कथा श्यामची आई, लेखक Sane Guruji, प्रकरण एकोणीस, पुनर्जन्म. त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती. वडील स्वातंत्र्य चळवळीत शिक्षा भोगून तुरुंगातून सुटले होते. ते अशक्त झाल्यानं दूरच्या नातलगाकडे समुद्रकिनारी गेले होते. माझी बहीण चार दिवसासाठी माहेरी आली, पण आजारी पडली. आईवर कामाचा खूप बोजा होता. घरात दुसरं बाईमाणूस नव्हतं, त्यामुळे माझ्याकडं कोणीच लक्ष देईना. मी सर्वांचा नावडता झालो. अक्कावर साऱ्यांचाच लोभ, साऱ्यांचंच प्रेम होतं. तिला तान्ही मुलगी होती. त्या मुलीचे फार लाड होत होते. अक्काला विषमज्वर झाला होता. तिचं दूध मुलीला चालत नसे, त्यामुळे मुलीचे म्हणजे रंगूचे खूप हाल होत होते. एके दिवशी तिला तापात वात झाला. सासरी झालेले छळ हाल तिनं कधी माहेरी सांगितले नव्हते. मनातील सारं दुःख ती त्या वातात बोलून गेली. ते ऐकून माझ्या आईला फार वाईट वाटे. इतके पैसे खर्चून मुलगा पाहूनही असं का, असं तिच्या मनात येईल. अक्काचा ताप कमी व्हावा म्हणून माझी आई तिच्या कपाळावर पाणी भरलेलं ताम्हण धरून बसली होती. ताप कमी होत नव्हता. सरांची तोंड उतरली होती. अचानक आई उठली. देवाजवळ जाऊन शंकराला अक्कासाठी दहीभातानं लिंपण्याचा नवस करून आली. तेवढ्यात रंगू उठली, रडायला लागली. मी तिला खांद्यावर टाकून हिंडलो, कंटाळलो. ती पुन्हा उठली, मोठ्यानं रडू लागली, कळवळली, टाहू फोडला. मी तिला तसंच ठेवून अंगणात गेलो. आई तिच्याशिवाय अडलेली कामं पाहून त्या भरात मला म्हणाली, श्याम, कुठे गेला हा कार्टा? नुसता खातो, एक काम करायला नको, असं छळायला उरला आहे. अंगणातून मी आईची वाक्य ऐकत होतो. शेवटच्या वाक्यानं मला जाग आली. कशासाठी जगायचं ते कळलं. मी पटकन रंगूला उचललं आणि मनाशी निश्चय केला, आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करणार. देवा, मला चांगला कर, अक्काला बरं कर. आणि दुसऱ्या दिवसापासून अक्काला बरं वाटू लागलं. मी प्रत्येक काम करू लागलो. अक्का शरीरानं बरी झाली आणि मी मनानं बरा झालो. अशाच नवीन नवीन गोष्टी आणि कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही वाटल्यास कमेंट करा. Thank you.